नमस्कार मित्रांनो, मी गोपाळ कुलकर्णी, माध्यम वृत्तामध्ये आपलं स्वागत आहे. काल मुंबई उच्च न्यायालयाने जो निकाल दिलेला आहे त्यामुळे सर्वत्र खळबळ माजलेली आहे. मुंबई लोकलमध्ये जो दोन हजार सहा साली बॉम्बस्फोट झाला होता त्यामध्ये आरोपींना त्यांनी निर्दोष मुक्तता केली आहे. म्हणजे जिल्हा व सत्र न्यायालयाने ज्या निकालावर फाशी आणि जन्मठेप दिला दिली होती त्यावर हायकोर्टाने निर्दोष मुक्तता केल्यामुळे सर्वत्र खळबळ माजली आहे. या संदर्भामध्ये आज आपण चर्चा करण्यासाठी आलेलो आहोत गोवा व महाराष्ट्र बार काउन्सिलचे माजी उपाध्यक्ष तथा फौजदारी वकील म्हणून प्रसिद्ध असलेले ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट बळवंतराव जाधव यांची प्रतिक्रिया घेण्यासाठी आलेलो आहोत. नमस्कार वकील साहेब.
नमस्कार.
जो निकाल जो दिलेला आहे हायकोर्टानं जवळपास निर्दोष मुक्ततेचा, त्याबद्दल तुमची प्रतिक्रिया काय?
या देशातल्या जगातल्या सर्व लोकांनी भारतीय न्यायसंस्थेबद्दलच्या विश्वासार्हतेला यापुढे तडा गेलेली आहे. ही आमची न्यायव्यवस्था किती तकलादू आहे आणि या देशातली तपास यंत्रणा किती चुकीची आहे, जे काल हायकोर्टाने मत नोंदवलं त्याच्यावरून दिसते. एक वाटतं की खाल्ल्या कोर्टाने, माझ्या मनात प्रश्न उभा टाकतो की त्या कोर्टाने शिक्षा दिली जन्मठेप आणि फाशी, त्यावेळेस काय न्याय, काय कागदपत्र तपासली होती, कशाच्या आधारे दिली? जर त्यांनी दिली तर हायकोर्टाने एकोणीस वर्षानंतर सगळ्यात मोठं दुर्दैव या देशातलं, जर ते लोक निर्दोष असतील तर एकोणीस वर्षामध्ये होते, त्याला जबाबदार कोण? त्या अपघातामध्ये जे दोनशे लोक, दोनशेच्या जवळपास लोक वारले, सातशेच्या जवळपास लोक गंभीर जखमी झाले. जर हे लोक त्याच्यामध्ये नव्हते मग खरे कुठे आहेत? म्हणजे ते बाहेरच फिरतात. जर हे लोक दोषी नाही, जर जे मग ज्यांनी हा बॉम्बस्फोट घडवून आणला ते कोण होते, याबद्दलही मनामध्ये प्रश्न उभा, म्हणजे ते आज मोकाटच आहेत. म्हणजे या लोकाला, दोनशे लोकांच्या मृतात्म्याला ज्यांनी शांती मिळणारच नाही का? आणि दुसरं सगळं तपास यंत्रणेतल्या विसंगतीबद्दल काल हायकोर्टाने मत नोंदवलेलं आहे. याला एकोणीस वर्ष का लागावे? माझ्या मनात प्रश्न, एकोणीस वर्ष का लागावे? चटकन खाल्ल्या कोर्टामध्ये चार महिन्यामध्ये आणि दुसऱ्या कोर्टामध्ये सहा महिन्यामध्ये का निकाल लागू नये? आणि म्हणून या देशातल्या न्यायव्यवस्थेबद्दल लोकांच्या मनात जो आदर आहे तो कमी होत चालला आहे असं माझं स्पष्ट मत. न्यायसंस्थेने तत्पर न्याय दिला पाहिजे, खऱ्या लोकांना शिक्षा दिलीच पाहिजे, जे दोषी आहेत त्यांना शिक्षा दिलीच पाहिजे आणि जर निर्दोष असेल तर त्याला सर्वच बसवलं नाही पाहिजे. ही व्यवस्था, न्यायव्यवस्था उभा टाकणं गरजेचं आहे. कालच्या निकालानं दाखवून दिलं आहे की आमच्या देशामध्ये गव्हाबरोबर किडेही रगडले जातात. एकोणीस एकोणीस वर्षांनी निकालमध्ये राहतात आणि एकोणीस वर्षांनी कळतं की ते लोक निर्दोष आहेत आणि दोषी कोण आहेत ते आम्हाला माहीत नाही आणि इथली तपास यंत्रणा चुकीच्या पद्धतीनं तपास करते असं जर असेल तर मग एकोणीस वर्षामध्ये विनाकारण राहिलेल्या लोकांबद्दल हे शासन, हे न्यायव्यवस्था काय करणार? माझे एकोणीस वर्ष आयुष्याचे जेलमध्ये गेले, त्याबद्दल काय करणार? माझा घराचा, माझा सगळ्याचा त्रास झाला, वकील लावावा लागले, जे माझं पूर्ण आयुष्य या लोकांचं बर्बाद झालं, त्याला जबाबदार कोण? आणि म्हणून अशा निकालानं लोकांचा न्यायव्यवस्थेवरला विश्वास कमी होतो. स्पष्ट पाहणं, खाल्ल्या कोर्टाने शिक्षा देताना मग ह्या गोष्टी पाहायला पाहिजे होत्या. साधी नाही, तुम्हाला फाशी द्यायची आहे, जन्मठेप द्यायची आहे, तर तेवढा गंभीर गांभीर्यानं या केसचा जे काल हायकोर्टाला दिसलं ते खाल्ल्या कोर्टाला काय दिसलं नाही, असं माझं स्पष्ट मत आहे. म्हणून या निकालावरून न्यायालय आमचेच आहे,
एकूणच या न्यायव्यवस्थेबद्दल लोकांमध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे, विश्वास उडत चाललेला आहे लोकांचा.
बरोबर आहे ना. आता तुम्हाला सांगतो, पूर्वी आमच्याकडं वसुलीचे दावे राहायचे बँकेचे, रिकव्हरी सूट. आता लोक रिकव्हरी सूट दाखल करत नाहीत, गुंड पाठवून वसूल करतात. न्यायाकडे कमी, कोर्टाकडे यायचं कमी झालं. कोर्टात मला न्याय मिळत नाही आणि तो मिळाला तो तो वेळेत मिळत नाही, म्हणून लोक आता पहिलं वॅकन्सी म्हणजे घर खाली करण्यासाठी आम्ही कोर्टात जात होतो, घर खाली करून द्या, पन्नास पन्नास वर्ष लागायचे. आता लोक गुंडाला पाठवून घरं खाली करून घेऊ लागले. म्हणजे न्यायव्यवस्था सोडून अराजकता वाढणे, कारण न्यायव्यवस्था ही इफेक्टिव्ह नाही. इफेक्टिव्ह असली पाहिजे, तत्पर असली पाहिजे, जलद असली पाहिजे, न्याय त्वरित मिळाला पाहिजे, हे मात्र होत नाही. आणि त्यामुळं हे ज्युडिशरीचं, न्यायव्यवस्थेचं अपयश आहे असं मला वाटतं.
धन्यवाद वकील साहेब. हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास माध्यम वृत्त या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. कॅमेरामन धनु कसबेसह मी गोपाळ कुलकर्णी, माध्यम वृत्त हैदराबाद.